तर मित्रांनो, आपण आला राजुरीला. तर चिखला आहेत का पायात मध्ये चाललंय, तर माल आडवा पडलंय सगळं. तर व्यापारी लाईन आता माल काढायला चालू करणार आहे. तर आमचे दोन बंदे पकडा तिकडे ब्लॉग बनवायले आमच्यासारखंच. काय करावं, किती कॉपी करतात माझी, काय नाही. माल बघू शकता तुम्ही किती आडवं पडले. तर असंच माल काढायला चालू करायला आता. बघू शकता वातावरण तैट आहे सध्याला. एवढं वातावरण तैट असून एवढं माल सगळं उसा एवढं आडवं पडले तरी माल काढायला चालू करायला. बघू शकता तुम्ही कंडिशन मालाची.
रात्री रात्री ही कोथिंबीरवर जादू जादू झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
हो काही करण राठोड.
नाद करते का?
युट्यूबला ह्याचं पण चॅनल आहे, सपोर्ट करा ह्याला पण, आपला मित्र आहे.
नाद करते का?
ही हे आपलं भाऊ आहे, ह्याचं पण चॅनल आहे. ही मुकादम आपलं.
चॅनलचं नाव तर सांगू द्या हो.
हे एवढं गुत्त घेतले, माल आडवं पडले म्हणून टेन्शन मध्ये बसले फुल. तर ह्याचं पण चॅनल आहे, याला पण सबस्क्राईब करा. नाव काय आहे आपलं?
धन्या का जादू.
धन्या का जादू. असंच असंच साथ राहू द्या सगळ्याला. बघू शकता,
दीप्या के मुंडे में पादू.
बघू शकता ही माल.